yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. युद्धाचे जमू लागले ढग, पाकला 57 मुस्लिम देशांचा पाठिंबा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भारत पाकिस्तान यांच्यात कधीही युद्ध सुरू होऊ शकते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जगभरातून भारताला दहशतवाद विरोधात लढण्यासाठी अनेक देशांकडून पाठिंबा मिळत आहे. तर पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली असून त्यांनी देखील 57 मुस्लिम देशांचा पाठिंबा मिळवला आहे. पाकिस्तानने पहाटे 5 ते सकाळी 8 वाजेपर्यंतची कराची ते लाहोर ही हवाई वाहतूक बंद केली आहे. काश्मीरच्या मुद्द्यावर शांततेने तोडगा काढावा, युद्ध करू नये असे अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे. डी. व्हान्स यांनी म्हटलंय. असे असले तरीही भारत पाकिस्तान सीमेवर पाकिस्तानकडून दररोज कुरापती सुरू आहेत. कुपवाडा, बारामुल्ला, पुंछ आणि अखनूर या भागातील नियंत्रण रेषेवरील चौक्यावर पाकिस्तानी लष्कराने गोळीबार मध्यरात्री आणि पहाटे केला. त्याला भारतीय जवानांनी प्रत्युत्तर दिले. कोणत्याही परिस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आता पाकिस्तानवर हल्ला करणारच अशी भावना भारतीयांची निर्माण झाली आहे. मात्र आंतरराष्ट्रीय दबावामुळे निर्णयाबाबत सावध पावले उचलली जात आहेत. yes news Marathi च्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त आज सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात सायंकाळी होणार स्नेह मेळावा. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्याधिकारी अजिंक्य रणदिवे यांच्या हस्ते होणार विशेष अंकाचे प्रकाशन. Maharashtra दिनापासून फिल्म इंडस्ट्रीला देण्यात आला उद्योगाचा दर्जा, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली घोषणा. युद्धाच्या भीतीपोटी पाकिस्तानने अनेक जिल्ह्यात लावले एअर सायरन. भारत काश्मीरमधून नव्हे तर अफगाणिस्तानच्या दिशेने पाकिस्तानवर हल्ला करू शकतो अशी पाकिस्तानला वाटते शक्यता. भारताच्या सागरी सीमेवर देखरेख करण्यासाठी तसेच सुरक्षा मजबूत करण्यासाठी भारतीय नौदलाला अमेरिकन टीम करणार सहकार्य. बीड दौऱ्यावर असलेले मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडल्यामुळे दौरा अर्धवट सोडून रुग्णालयात दाखल.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणातील पाणी पातळी आली -16% एवढ्या खाली. कॅनलमधून शेतीसाठी पाणी सोडणे सुरूच. काही भागात गारपीट तर काही भागात मुसळधार पाऊस. दिल्लीत आज सकाळी झाला जोरदार पाऊस, जनजीवन विस्कळीत. केदारनाथ खोरे हर हर महादेवाच्या जयघोषात दुमदुमले. आज सकाळी उघडले केदारनाथ मंदिराचे दरवाजे. आता 4 मे रोजी बद्रीनाथ मंदिराचे कपाट उघडले जाणार, तर हेमकुंड साहेबाचे कपाट 25 मे रोजी खुले केले जाणार. चार धाम यात्रेला झाला प्रारंभ. यमुनोत्री धाम, गंगोत्री धाम यासाठी प्रत्येकी 3 लाख तर केदारनाथसाठी 6.5 लाख भाविकांनी केली नोंदणी. चारधाम यात्रेसाठी आजवर एकूण 19 लाखांच्या वर भाविकांची झाली नोंदणी. अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी सोलापुरातील जुनी मिल चाळीतील अभिषेक जमादार याच्यावर पोस्को अंतर्गत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बोगस आदेश काढून शासनाचे 14 लाख रुपये नुकसान केल्याप्रकरणी सोलापूरच्या सार्वजनिक बांधकाम विभाग उत्तर सोलापुरातील स्थापत्य अभियांत्रिकी अजय वाघमारे यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोलापुरातील शांती चौकात राहणाऱ्या आकाश मोहिते याला मारहाण केल्याप्रकरणी नितीन बनसोडे याच्यासह 5 जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Solapur शहरातील नवी वेस पोलीस चौकीजवळ असलेल्या लता मेडिकल जवळील पोलला गुरुवारी रात्री 4 चाकी धडकून झाला अपघात. भारताचे हवाई क्षेत्र बंद झाल्यामुळे पाकिस्तानला दररोज 1 कोटी रुपयांचा बसतोय फटका. भारत पाकिस्तान व्यापारी अडचणी तसेच दोन्ही देशातील विमान कंपन्यांना बसणार फटका.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 2380123.
Kia, movement that inspires.
मे महिन्यात विविध सण आणि उत्सवामुळे 12 दिवस बँका राहणार बंद. ऑनलाईन बँकिंग सेवेचा वापर करावा लागणार. पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेजेस आणि कॉल करणाऱ्या पुण्यातील अमोल काळे याला पोलिसांनी केली अटक. अहिल्यानगरचे माजी आमदार तसेच विद्यमान आमदार संग्राम जगताप यांचे वडील अरुण जगताप यांचे निधन. आज सायंकाळी अहिल्यानगरमध्ये होणार अंतिम संस्कार. पाकिस्तानची 130 अण्वस्त्रे भारताप्रमाणे अमेरिकेसाठी देखील धोकादायक. युद्धाच्या पार्श्वभूमीवर ही अण्वस्त्रे हस्तगत करण्याची अमेरिकेची योजना. सुप्रसिद्ध संगीतकार जावेद अख्तर म्हणतायत, पाकिस्तानच्या सीमेवर फक्त फटाके फोडू नका, आता आर या पारची लढाई करा.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
गुन्हे दाखल झालेले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यासाठी खासदार संजय राऊत यांनी केली मागणी. Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी प्रकरणी रामराजे निंबाळकर यांना चौकशीसाठी साताऱ्याच्या वडूज पोलिसांनी पाठवले समन्स. विलेपार्ले येथील पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराच्या उर्वरित बांधकामावर 5 मे पर्यंत कारवाई करू नये असे आदेश हायकोर्टाने पालिका प्रशासनाला दिले. भारताचा जीडीपी पाकिस्तानपेक्षा सुमारे 10 पट जास्त. भारताकडे 686 अब्ज डॉलरची परकीय गंगाजळी, तर पाकिस्तानकडे अवघे 15 अब्ज डॉलर्स शिल्लक. माझ्यावर आरोप चुकीचे, प्रमाणपत्र खोटं नाही, पूजा खेडकर यांची प्रतिक्रिया.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.